आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. पिंपरी चिंचवड महापालिकेतील कथित भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून उपमुख्यमंत्री अजित पवार आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक रंगली आहे. पुण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत अजित पवारांनी पिंपरी चिंचवड महापालिकेत भाजपच्या सत्ताकाळात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला. यावेळी त्यांनी सिंचन घोटाळ्याचा उल्लेख करत, ज्यांनी माझ्यावर 70,000 कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांच्यासोबतच आज मी सरकारमध्ये बसलो आहे, असा सवाल उपस्थित करत भाजपची कोंडी केली.
मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मला किती वर्ष ओळखता? 35 वर्ष ओळखता. 35 वर्ष ओळखता ना? मी कधी ह्या गोष्टीचं समर्थन केलं? कधी केलंय? आणि आता मी तुम्हाला कुठले कुठे, कारण मी 3च संपलं की अजून माझ्याकडे यादी आली नाही. मला खरं थोडी उशिरा प्रेस, मी पुण्याला प्रेस घेणार आहे, त्याच्यामध्ये दाखवील ना राष्ट्रवादी तुतारीचे उमेदवार कुठले, राष्ट्रवादी घड्याळाचे उमेदवार कुठले आणि सचिन खरातांनी दिलेले उमेदवार कुठले ते मी दाखवीन ना. उद्याच्याला गुन्हा कुणावर झाला तर गुन्हा सिद्ध व्हायच्या आधीच तो दोषी असतो का हो? असतो. तुम्हाला माहितीये माझ्यावर 70,000 कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला, झाला ना? ज्यांनी ज्यांनी केलं त्या सगळ्यांच्या बरोबर मी सरकारमध्ये आहे ना.
अजित पवारांनी महापालिकेच्या आर्थिक स्थितीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. आशियातील सर्वात श्रीमंत महापालिका म्हणून ओळखली जाणारी पिंपरी चिंचवड महापालिका कर्जाच्या खाईत कशी गेली? 8,000 कोटींच्या ठेवी मोडून नेमकी कोणती विकास कामे करण्यात आली ती दाखवावीत, असे थेट आव्हान त्यांनी दिले. या आरोपांना उत्तर देताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी अजित पवारांवर पलटवार केला. अजित पवारांनी आधी स्वतःच्या पक्षाकडे पाहायला हवे. ते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील पक्षावर आरोप करत आहेत, हे त्यांनी लक्षात ठेवावे. आम्हीही आरोप करायला गेलो तर त्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागेल, असा सूचक इशारा चव्हाण यांनी दिला.
अजित पवारांचं हे वक्तव्य जे आहे, हे वक्तव्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती असणारं हे वक्तव्य आहे असं मला वाटतं. अजित पवारांनी खुद के गिरेबान में झाँक के देखना चाहिए, जसं हिंदीमध्ये म्हणतात, ते पाहिलं पाहिजे. ते कोणत्या पक्षाबद्दल म्हणतायत? नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातल्या असणाऱ्या पक्षाबद्दल म्हणतायत, देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामधल्या असणाऱ्या पक्षाबद्दल बोलतायत. खरं तर आरोप प्रत्यारोप कसे करावेत हे त्यांनी ठरवलं पाहिजे. आम्ही कधी आरोप करायला गेलो तर त्यांना फार अडचणी निर्माण होतील याची त्यांनी काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं.
आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.